गरमागरम वाफाळतं पिठलं म्हटलं की अगदी भल्या भल्यांच्या तोंडाला पाणी आल्याशिवाय अजिबात राहत नाही.
एक
एखाद्या दिवशी घरामध्ये भाजीला काही नाही तसं हे झटपट होणारं पिठलं बनवलं जातं. पण कधी कधी काय होतं, घरामध्ये वयस्कर मंडळी असतील किंवा लहान मुलं असतील, बेसन पीठ किंवा डाळीचं पीठ पचत नाही म्हणून हे पिठलं खाणं टाळत असतात.
बेसन
पण आज आपण भाजून पिठलं कसं बनवायचं ते बघणार आहोत. नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या पद्धतीचं हे पिठलं आहे म्हणून रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पिठलं बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा गॅसवर आपण एक कढई गरम करत ठेवलेली आहे. मेजरिंग कपने एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्राम प्रमाणात डाळीचं पीठ घेतलंय. एक तर चणा डाळीचं पीठ घेऊ शकता किंवा मूग डाळीचं पीठ घेऊ शकता. ज्यांना जे पचायला हलकं जातं ते पीठ तुम्ही इथे वापरू शकता. बनवण्याची पद्धत सेमच आहे. जसं चणा डाळ आपण दळून आणतो त्याच पद्धतीने मुगाची डाळसुद्धा आपल्याला गिरणीवरून दळून आणायची आहे. ज्यांना कुणाला चणा डाळीचे पदार्थ चालत नसतील तर मूग डाळीचं पीठ अगदी बेस्ट ऑप्शन आहे. इथे आपण चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, जे पचायला थोडं जड जातं म्हणून आपण याला मस्त खरपूस भाजून घेणार आहोत, जेणेकरून पिठले एक तर चवीला छान लागेल आणि पचायला सुद्धा हलकं जाईल. फक्त बेसन पीठ भाजत असताना गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. अगदी तळापासून ढवळत एक पाच सहा मिनिटं आपल्याला मध्यम आचेवर भाजून घ्यायचं आहे. हलका हलका रंग बदलायला लागलेला आहे आणि यातून छान सुगंध यायला सुरुवात झालेला आहे. आता या स्टेजला भाजून घेतलेलं खरपूस पीठ आपण एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि थोडं थंड करायला बाजूला ठेवून देणार आहोत. आता सेम कढईमध्ये पळीभर आपण तेल घेणार आहोत. तेल थोडं जास्त घ्या कारण पिठलं चवीला अगदी छान लागतं. ज्यांना कोणाला तेल चालत नसेल तर साजूक तूप वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. छान कडकडीत तेलावर अगदी पाव चमचा मोहरी मस्त फुलवून घेतलेली आहे. मोहरी चांगली फुलली चटचटली म्हणजे खाताना ती कचकच लागत नाही. एक लाल सुकी मिरची, आठ दहा कढीपत्त्याची पानं, एक मध्यम आकाराचा चौकोनीस पण थोड्या मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा पिठल्याला नेहमीच थोडा मोठा मोठाच घालायचा आहे, म्हणजे दाताखाली आला की छान लागतो. अगदीच बारीक बारीक चिरून घालायचा नाही. मध्यम आचेवर साधारणतः एक दोन मिनिटं चांगलं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये हिरवी मिरची लसणाचा एक ठेचा घालणार आहोत. तर त्यासाठी खलबत्ता घेतलेला आहे. खलबत्त्यामध्ये पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. एक सात आठ लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहे. अर्धा इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहे. आलं सुद्धा नक्की घाला, छान चव येते. अगदी अर्धा चमचा साधं जिरं घेतलेलं आहे. अगदी पाव चमचा मीठ घालणार आहोत जेणेकरून हे लवकर बारीक होईल. आता खलबत्त्यामध्ये थोडं मोठं मोठं आपण कुटून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर मिक्सरला करून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल, पण खलबत्त्यात अगदी मिनिट दीड मिनिटात हे काम आपलं सोपं होतं. शिवाय असा हा मोठा मोठा ठेचा आपल्याला पिठल्यासाठी मिळतो. खातानाही मस्त लागतं आणि कामसुद्धा अगदी सोपं होतं. तर असा हा ठेचा साधारणतः दोन चमचे आपण यामध्ये घालणार आहोत. आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. आता हे सुद्धा साधारणतः एक दोन अडीच मिनिटं मध्यम आचेवर खरपूस रंग बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे.
तर बघू शकता सगळी फोडणी छान खमंग झालेली आहे. आता या स्टेजला अगदी चिमूटभर हिंग घातलेला आहे, अगदी पाव चमचा हळद घेतलेली आहे. हळद खूप जास्त घालायची नाही, नाहीतर पिठल्याला थोडा डार्क किंवा गडद रंग येतो किंवा हलकीशी कडूसुद्धा लागते. थोडंसं परतून घेतलं की भाजून घेतलेलं हे पीठ घालणार आहोत. चवीपुरतं मीठसुद्धा घालणार आहोत. आता हे पीठ हे सगळी फोडणी पुन्हा आपण एक दीड मिनटं मध्यम आचेवर चांगली परतून घेणार आहोत, जेणेकरून पिठाच्या प्रत्येक कणाकणाला हे सगळी फोडणी चांगली लागली जाते आणि त्यानेच तुमच्या पिठल्याला चव चांगली येते, शिवाय पचायला सुद्धा ते हलकं जातं. तर ही एकदम नवीन पद्धत आहे, तर नक्की करून बघा. एक मिनिटानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. जितकं पातळ घट्ट लागत असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हे पिठलं मस्त हटवून घ्यायचं आहे. हटून पिठलं कसं बनवतात माझ्या आजीच्या पद्धतीने, ती सुद्धा रेसिपी ऑलरेडी माझ्या चॅनेलवर मी तुमच्यासोबत शेअर केलेली होती. त्या पद्धतीत सुद्धा नक्की करून बघा, एकदम मस्त चवीचं पिठलं तयार होतं. जसजसं तुम्ही हे शिजवत जाल तस तसं हे आळायला सुरुवात होतं. बघू शकता एक ग्लासभर आपण पाणी घातलेलं होतं, थोडं घट्ट झालेलं आहे, तर झाकण लावायचं आहे आणि एक पाच मिनटं मध्यम आचेवर एक वाफ काढून घेतलेली आहे. तसं बघायला गेलं तर डाळीचं पीठ शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, शिवाय आपण पीठसुद्धा भाजून घेतल्यामुळे कच्चेपणा बऱ्यापैकी कमी झालेला आहे. तर साधारणतः एक सात ते आठ मिनिटात तुमचं हे मस्त वेगळ्या पद्धतीत पिठलं खाण्यासाठी तयार झालेलं आहे. जर आणखीन थोडंसं पातळ हवं असेल तर गरम पाणी तुम्ही घालून एक वाफ काढून घेऊ शकता. सगळ्यात शेवटी थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे आणि गॅस आपण फायनली बंद केलेला आहे. तर असं हे मस्त झणझणीत आणि गावरान पद्धतीचं भाजून पिठलं तयार झालेलं आहे. तर असं हे नक्की करून बघा आणि कसं झालंय कमेंट करून नक्की सांगा. गरमागरम भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर तुम्ही असा आस्वाद घेऊ शकता. जर डब्याला घ्यायचं असेल तर थोडंसं घट्ट करू शकता, घरामध्ये खायचं असेल तर थोडं पातळ करू शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. आपल्या Cooking ticket marathi डंकावर कुटलेले शंभर टक्के ऑर्गॅनिक मसाले जर तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, मेसेज करून तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा तुम्ही जिथे कमेंट करता तिथे एक लिंक दिलेली आहे, फक्त त्यावर क्लिक करायचं आहे. डायरेक्ट तुम्ही व्हॉट्सअपला कनेक्ट व्हाल आणि तिथून सुद्धा तुम्ही आम्हाला मसाले ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.